नवी मुंबई येथील रबाळे MIDC परिसरात पैशांच्या वादातून दोन मित्रांनी एका मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ATM मधून पैसे काढण्याच्या वादातून तीन मित्रांमध्ये वाद झाला. यावेळी दोघांनी मिळून एका मित्राची हत्या केली. यामध्ये मनोज बिंड हा तरुण मयत झाला असून आरोपी दीपक गौर व दीपक बिंड यांना रबाळे MIDC पोलिसांनी अटक केली आहे. या दरम्यान मयत मिसिंग असल्याची तक्रार रबाळे MIDC police ठाण्यात मयतांच्या कुटुंबियांनी दाखल केली. त्यानंतर तांत्रिक तपासाच्या माध्यमातून पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्या. यावेळी आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर दोन्ही आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर या घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे यांच्या नेतृत्वात करत आहेत.
सदर हत्येच्या मागचं कारण असं होतं की दिनांक 21 तारखेला यातील मयत नामे मनोज बिंद हा मिसिंग झाल्यावर पोलिसांनी तक्रार दाखल झाली होती. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरूच होता. दिनांक 29 तारखेला, 29 जानेवारीला आम्हाला एक माहिती मिळाली की यादवनगर या ठिकाणी एक मयत इसमाची बॉडी मिळालेली आहे. त्या सदर ठिकाणी मी स्वतः, त्याचप्रमाणे माझी API साठी API Galve आणि आमची टीम पूर्ण आम्ही जाऊन बघितली. बॉडी तिथे भेटली आम्हाला. सदर बॉडी डिकम्पोज झाली असं ओळख पडत नव्हती. ती बॉडी आम्ही नंतर वैद्यकीय हॉस्पिटल इथे पाठवले PM करता. त्यानंतर मैताचे जे मिसिंग जे नातेवाईक होते त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांची ओळख करून घेतली. त्यावेळी त्यांनी ती मयत बॉडी ओळखली की ते आमचं मिसिंग मुलगा मनोज बिंदच आहे असे निष्पन्न झाले. त्यावरून आम्ही पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक नंबर 50/2025 PNS 103/1 प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि पुढील तपास सुरू केला होता. सदर तपासाच्या अनुषंगाने तांत्रिक मदत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणचे फुटेजेस कव्हर करून CDR वगैरे याचा तांत्रिक अभ्यास करून यातील आरोपी आम्ही निष्पन्न केले. त्या आरोपीचे नाव आहे दीपक गौड आणि दीपक बिंद, हे त्याचे मैताचे मित्र आहेत आणि त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये त्या आणून चौकशीत त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले आणि सदर गुन्ह्यामध्ये त्यांना सोमवारी दिनांक 3/2/25 रोजी अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास करत आहोत. चौकशी दरम्यान असं निष्पन्न झालेलं आहे की त्यांच्यामध्ये आपसात पैशावरून वाद होता. मैताचे पैसे ATM मधून दीपक बिंद यांनी काढले होते आणि ते पैसे काढले, त्याचे परस्पर काढले, ते मनोज बिंद यांना माहिती पडेल ह्या हेतूने त्यांच्यामध्ये आपसात थोडासा वाद झाला होता आणि त्या वादाचे परिणाम त्यांनी नंतर त्या दोघांनी हत्या त्याची घडवून आणलेली आहे.
महाराष्ट्र टुडेसाठी ब्युरो रिपोर्ट, कसीम अली सय्यद, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.